थोपविणारा सकारार्थी आविष्कार तथागत बुद्ध आणि जे डिमेटर म्हणून आले आणि तुमच्या माझ्या भणंग आयुष्यांना तसूर्य करून गेले ते तुमच्या माझ्या जीवनाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या क्रांतिविचारांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या तिसऱ्या वैदर्भीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय प्राध्यापक माधव सरकुंडे सर, या संमेलनाचे उद्घाटक आदरणीय गंगाधर अहिरे सर, या संमेलनाचे स्वागताध्यक्ष प्रसेनजित पाटील सर, मुख्य संयोजक भाऊ भोजने सर, अभयसिंग मारोडे सर, महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सीमाताई मेश्राम आणि माझ्यासमोर अनेक गणमान्य साहित्यिक या ठिकाणी बसलेले आहे आहेत. सुदाम सोनुले सर आहेत, प्राच्य विद्या पंडित रवींद्र इंगळे चावरेकर आहेत, दागो काळे सर आहेत. यानंतर होणाऱ्या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय लोकनाथ यशवंत आहेत, तेलंगणाहून या ठिकाणी आलेले मधु बावनकर सर आहेत आणि खूप जीवाभावाची माणसं या अत्यंत प्रवासासाठी कठीण असणाऱ्या असणाऱ्या प्रदेशात अनेक संकटांवर मात करून आलेले आहेत. त्या सगळ्यांचं मी अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष माधव सरकुंडे सर आणि उद्घाटक गंगाधर अहिरे सर हे दोघंही योद्धे वक्ते आहेत. संपूर्ण महाराष्ट्राने यांचं वक्तृत्व अभ्यासलेलं आहे आणि या दोघांनी सुद्धा कायम भूमिका मांडण्याचं आणि भूमिका देण्याचं काम केलेलं आहे. या संमेलनाचं आयोजन अतिशय कमी वेळामध्ये तीस दिवसापेक्षा कमी कालावधीमध्ये आम्ही हे आयोजन केलेलं आहे. यामध्ये सर्वात मोठी कमाल जर कुणाची असेल तर भाऊ भोजने यांची आहे. बांधवांनो, पु ल देशपांडे यांनी व्यक्ती आणि वल्ली नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं. सर्वसामान्य असणारी दिसणारी माणसं आणि काही वल्ली माणसं असतात, ती सर्वसामान्यपेक्षा वेगळी असतात. या मुलांना कोणीतरी पाच दहा मिनिटं थोडं शांत बसवण्याचा काही वल्ली असतात. भाऊ भोजने हे त्या वल्लीपैकी एक मनुष्य, जो दिसत तुमच्या आमच्यासारखा असला, सामान्य दिसत असला तरी कर्तृत्वानं फार मोठा माणूस आहे. सामान्य जनतेच्या हितासाठी अहोरात्र लढणारा माणूस आहे. सामान्यांचं जीवन उन्नत करण्यासाठी स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवणारा माणूस आहे. असा माणूस महामंडळाच्या महामंडळाला संमेलन आयोजित करण्यासाठी मिळणं ही खरं तर आमच्यासाठीच फार आनंदाची अशी गोष्ट आहे. अगदी तडीपारीपर्यंतच्या केसेस भाऊ भोजने यांच्यावर होत्या. ही तडीपारी काही गुन्हा केला म्हणून नव्हे, तर सामान्य माणसाचे प्रश्न डेअरिंगनं उचलल्यामुळं त्यांना तडीपारीची नोटीस आली होती. हा देश एखाद्या तडीपाराच्या ताब्यात जातो, एक तडीपार या देशाचा गृहमंत्री होतो, त्यापेक्षा आमचा तडीपार काय वाईट आहे का? आणि संमेलनामध्ये माणसं कमी असली तरी आम्ही त्याची चिंता करत नाही. शाळेत विद्यार्थी कमी आले म्हणून शिक्षक शिकवण्याचं थांबवत नाही. ही काही राजकीय सभा नव्हे. या ठिकाणी माणसं भाड्याच्या गाड्यानं आणि त्यांना रोजंदारीचे पैसे देऊन या ठिकाणी आणल्या जात नाही. ही आंबेडकरी चळवळीची एक भूमिका मांडण्यासाठी हा विचारमंच आहे. काळ कठीण आहे, माणूस अस्वस्थ आहे. ही अस्वस्थता एवढी शिगेला पोचली आहे की आता कशातच काही होऊ शकत नाही इथपर्यंत माणसं नैराश्यात गेलेली आहे. आता काहीही होऊ शकत नाही. त्या लढाईची तयारी करण्यासाठीची बैठक आहे. हा देश वाचवण्याची अंतिमतः जबाबदारी आंबेडकरी माणसाची आहे असं आम्हाला मनापासून वाटतं. आणि आंबेडकरी माणसाची भूमिका ही एका गैरराजकीय मंचावरून येणं अत्यंत गरजेचं आहे.
एक काळ असा होता की आपण छाती ठोकपणे म्हणत होतो की या संविधानाला कुणी हात लावू शकत नाही. विषय बदललेला आहे. संविधान पूर्णतः मोडीत निघालेला आहे. देश हुकुमशाहीच्या उंबरठ्यावर उभा आहे. केवळ उभाच नाही तर हा देश, या देशामध्ये संविधानाला साक्ष ठेवून हुकुमशाही सुरू झालेली आहे. रोज एक एक नवनवीन प्रकरण या देशातील लोकशाही उद्ध्वस्त करण्यासाठीच्या निमित्ताने समोर येत आहे. पण आपण सर्व हतबल आहोत, आपण काहीही करू शकत नाही, अशीच असणारी आपली परिस्थिती आहे. मग यातून मार्ग निघाला पाहिजे. आणि म्हणून या आयोजन समितीच्या समोर संमेलनाध्यक्ष पदासाठी अनेक नावं होती, उद्घाटक पदासाठी अनेक नावं होती, पण ज्या माणसांजवळ भूमिका आहे, हा साहित्याची चर्चा करण्याचा मंच तर आहेच, पण या मंचावरून आपली राजकीय भूमिका सुद्धा समोर आली पाहिजे. आणि म्हणून या दोघांना आम्ही या हा मंच उपलब्ध करून दिलेला आहे. या मंचाच्या पाठीमागे अनेक अनेक जणांचे श्रम आहे. बांधवांनो, दोन हजार चोवीसची निवडणूक ही केवळ आंबेडकरी समाजाच्या नव्हे तर एकूण भारतीयांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही लोकशाहीवर शिक्कामोर्तब करणार आहात की हुकुमशाही कबूल करणार आहात, यासाठीची ही निवडणूक आहे. इतर धर्मीयांना, विशेषतः बहुजन समाजाला ह्या साऱ्या गोष्टी कळत नाही, त्यांना अज्ञानात आनंद आहे. त्यांना या देशामध्ये राम मंदिर उभं झालं याचं फार कौतुक आहे, पण ही कौतुक करणारी मंडळी केवळ चाळीस टक्के आहे आणि आपण साठ टक्के लोक आहोत जे या देशाची लोकशाही वाचवण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ इच्छितो. तर आपलं विभाजन, या साठ टक्के लोकांचं विभाजन आपल्याला हुकुमशाहीकडे घेऊन जाणार आहे. या साठ टक्के लोकांचं विभाजन या देशात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व नष्ट करण्याच्या कामी येणार आहे. म्हणून आपण विभाजित आहोत याचाच अर्थ देश असुरक्षित आहे असा होतो. या दृष्टीनं हे संमेलन एक महत्त्वाची भूमिका बजावेल याची खात्री मला आहे. आम्ही नागपूरमध्ये कोरोना लागण्याच्या पूर्वी साधारणतः अठरा एकोणीसच्या दरम्यान आंबेडकरी साहित्य आणि संस्कृती संवर्धन परिषद घेतली होती. आपल्यापैकी अनेक लोक त्या परिषदेला उपस्थित असाल. तर ती परिषद आम्ही फेसबुकवरचे पाच सहा मित्र एकत्र आलो आणि आम्ही ठरवलं की खर्च अत्यंत कमी आहे, आपण असं करूया, आप कुणाला पैसे मागायचे नाही, आपण आपले पैसे जमा करू आणि ही चांगली परिषद घेऊ नागपुरात. नागपुरात परिषद घेतली म्हणजे त्याचा प्रभाव संपूर्ण विदर्भात नव्हे तर महाराष्ट्रात जाईल अशी ती अपेक्षा होती. तर यशवंत मनोहरांनी त्यांचं ते बीज भाषण त्या परिषदेचं केलं होतं. मग आमच्यासमोर एक प्रश्न उभा राहिला होता की आता ही जवळपास दोनशे लोक या परिषदेला आलेले आहेत, यांच्या जेवणाचं काय करायचं? तर आम्ही हा मुद्दा चर्चेत घेतला आणि एक मनुष्य असा म्हणाला की मी तुम्हाला त्या दिवसचं जेवण देतो आणि नुसतं जेवणच देत नाही तर मांडे आणि मटणाचं जेवण देतो आणि तुम्ही काय करायचं, फक्त मला त्या गाडीचे जाण्या येण्याचे पैसे तेवढे द्यायचे. आता वरवट बकालवरून हा मनुष्य नागपूरला मांडे आणि मटण घेऊन आला. तो मनुष्य होता भाऊ भोजने. विचार करा, पावणे चारशे किलोमीटरचं अंतर आहे आणि दोन वाजता बरोबर हा बहिणीला घेऊन एक दोन अजून सोबत सहकारी घेऊन तिथं सर्वांना जेवण दिलं आणि अत्यंत स्वादिष्ट. तुम्हाला माहित आहे, मी किनवटमध्ये धम्म परिषद घेत असतो. एका कवी संमेलनाचं अध्यक्ष अध्यक्षपद भाऊला दिलं. भाऊ तीनशे चारशे किलोमीटरचं अंतर पार करून त्या कवी संमेलनात अध्यक्ष म्हणून उपस्थित झाले. मग आता एवढ्या दुरून येणाऱ्या माणसाला कमीत कमी तिकिटाचे तरी पैसे आपण द्यावे या अपेक्षेनं मी त्या आमचे जे मुख्य आयोजक होते त्यांना म्हणालो की भाऊला तिकिटाचे पैसे तुम्ही द्या.
तर भाऊ म्हणाले, मला तिकिटाचे पैसे वगैरे नको, मी आलो म्हणे, मी माझ्या पैशाने जातो. इथपर्यंत ठीक होतं. पण त्या आजूबाजूला कुठे एटीएम मशीन आहे का म्हणून हा मनुष्य काही तो घेऊन राहिला आणि त्या आयोजकाला दोन हजार रुपये देऊन आला. ही आंबेडकरी चळवळीची जाण असणारी माणसं आपल्यामध्ये अधिकाधिक निर्माण झाली पाहिजे आणि अशा माणसांचा सहभाग चळवळीत वाढला पाहिजे, असं केवळ मला नव्हे तर आमच्या महामंडळाला सुद्धा मनापासून वाटतं. आता हे या सत्रातलं शेवटचं संमेलन असेल. यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरनंतर संमेलनाचे दोन तीन प्रस्ताव आमच्याकडे आलेले आहेत, त्या दृष्टीनं काम सुरू आहे. त्या संमेलनाचं सविस्तर विवरण आम्ही लवकरच तुम्हाला देऊ आणि या संमेलनाचं अध्यक्ष भाषण, उद्घाटकाचं भाषण अतिशय महत्त्वपूर्ण राहणार आहे. या पत्रिकेत माझं नाव नसताना सुद्धा आयोजकांनी मला विनंती केली दहा मिनिटं बोलण्याची, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून जे सहकार्य केलं त्याबद्दल आपलेही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
वंजारे यांनी सुद्धा महामंडळाची भूमिका विशद करताना भाऊंविषयी आपलं मनोगत अत्यंत मनापासून या ठिकाणी व्यक्त केलं. धन्यवाद. यानंतर मी संमेलनाचे उद्घाटक सन्माननीय प्राध्यापक.